स्वातंत्र्य मजूर पक्षाच्या स्थापनेनंतर व पहिली विधानमंडळाची निवडणूक लढवल्यानंतर विधानसभेत व बाहेर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कामगारांच्या बाजूने अत्यंत झाल मते व्यक्त केली. कामगारांचा खरा तारणहार ते शोभत होते. मुंबई प्रांताच्या विधिमंडळाची निवडणूक झाल्यानंतर पहिले मुख्यमंत्री म्हणून बाळासाहेब खेर यांनी सूत्रे हातात घेतली होती. त्यांच्या मंत्रिमंडळाने संप आणि टाळेबंदी यांना प्रतिबंध करता यावा या उद्देशाने विधिमंडळात एक विधेयक काँग्रेसच्या सल्ल्याने मांडले होते. या विधेयकावर टीका करताना 15 सप्टेंबर 1938 रोजी विधानसभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घणाघाती तोफ डांगली. ते म्हणाले की संप गुन्हा ठरवून काँग्रेस सरकारने कामगारांवर गुलामगिरीच लादली आहे. या विधेयकाची खिल्ली उडवताना ते असेही म्हणाले होते की हा कायदा म्हणजे कामगारांचे नागरिक स्वातंत्र्य हिरावून घेणारा कायदा आहे. हे विधेयक हाणून पाडण्यासाठी कामगार संघटनांनी 17 ऑक्टोबर 1938 रोजी एक दिवसाचा संप जाहीर केला होता. विशेष म्हणजे या संपास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपला पाठिंबा जाहीर केला होता. स्वातंत्र्य मजूर पक्षाची राजकीय घोडदौडी नजरेत भरण्यालायक चालली होती. याच घोडदौडीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शेतकऱ्यांचा व कामगारांचे प्रमुख प्रतिनिधित्व म्हणून देशपातळीवर मान्यता मिळवून दिली होती. क्रिप्स मिशनसमोर साक्ष देण्याची मिळालेली संधी असो वा गव्हर्नर जनरलच्या मंत्रिमंडळात मिळालेले प्रतिनिधित्व असो, स्वातंत्र्य मजूर पक्षाच्या माध्यमातून मिळालेल्या यशाचीच ती नांदीच ठरली होती. ब्रिटिश भारताच्या गव्हर्नर जनरलच्या केंद्रीय मंत्रिमंडळात जुलै 1942पासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कामगार मंत्री म्हणून घेण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कामगारांबद्दल व्यक्त केलेल्या संवेदना, अहोरात्र उपसलेले कष्ट त्याचे हे फळ होते. 1942 ते 1946 या कालावधीत ते या पदावर राहिले. या कालावधीत ते आजकालच्या मंत्र्यांच्या तोऱ्यात कधीच वावरले नाहीत, तर मंत्री असूनही ते कामगारांच्या खऱ्याखुऱ्या प्रतिनिधीसारखेच वागत होते. कामगारांचे प्रश्न व अडचणी जवळून पाहिलेल्या व भोगलेल्या असल्यामुळे कामगारांच्या समस्यांवर ते अधिकारवाणीने बोलत होते. शासन, मालक व कामगार या तिघांना एकत्र बसून चर्चा घडवून आणण्यासाठी संकल्पनाही त्यांनी पहिल्यांदाच मांडली गेलेली संकल्पना होती. याचा उद्देश त्यांनी असा सांगितला होता की अशा रीतीने एकत्र बसल्याशिवाय एकमेकांविषयी जबाबदारीची भावना वाढीस लागणार नाही. त्याचबरोबर एकमेकांविषयी आदराची भावना निर्माण होईल. ट्रेड युनियनच्या संकुचित धोरणांबद्दल बोलताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकदा म्हणाले होते की जोपर्यंत कामगार चळवळ राजकीय सत्ता हस्तगत करण्याचे ध्येय बाळगत नाही, तोपर्यंत ही चळवळ कामगारांसाठी काहीही करू शकणार नाही आणि ही चळवळ म्हणजे कायमस्वरूपी कामगार पुढाऱ्यांच्या आपापसातील भांडणाचे अड्डे बनतील. एवढे स्पष्ट आणि थेट मार्गदर्शन करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एकमेव मंत्री होते. संसदीय लोकशाहीचा फायदा घेऊन क्षुल्लक कारणांसाठी ट्रेड युनियनची स्थापना न करता सत्ताधारी बनण्याचे ध्येय ट्रेड युनियनचे असले पाहिजे. त्यासाठी फार तर एखादा कामगार पक्ष काढा व लोकांनाही दाखवून द्या की कामगारसुद्धा उत्तरपतीने राजकारभार सांभाळू शकतात. अशा प्रकारे कामगारांचे स्फुल्लिंग चेतवण्याचे कार्य सत्तेमध्ये असूनही केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शक्य होते. इतके पारदर्शी मार्गदर्शन आजच्या स्वतंत्र भारतातील मंत्रीसुद्धा करू शकणार नाही. संसदेमध्ये महिला कामगारांच्या बाळंतपणातील कायद्याविषयी बिल चर्चेला आल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अत्यंत सहानुभूतीपूर्वक या बिलाचा विचार करून बाळंतपणाच्या पूर्वी 10 आठवडे आणि नंतर 4 आठवडे रजा देण्याचे तसेच इतर फायदेही जाहीर केले. स्त्रियांनासुद्धा पुरुषांएवढेच वेतन दिले जाईल असा नियमही त्यांनी करून घेतला होता.
महिला कामगारांच्या समस्यांबद्दल ते किती जागरूक होते हे यातून सिद्ध होते. एकदा तर ते आपल्यासोबत कामगार मंत्रालयाचा ताफा सोबत घेऊन धनबाद, तिसरा, राणीगंज, सीतापूर इत्यादी ठिकाणच्या कोळसा खाण्यातील कामगारांची जवळून चौकशी करण्यासाठी गेले. धनबादच्या कोलफील्डमध्ये गेल्यानंतर तेथील 400 फूट खोल एका कोळशाच्या खाणीत स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उतरले आणि तेथे काम करणाऱ्यांची, विशेष म्हणजे महिला कामगारांची आपुलकीने विचारपूस केली. एवढे प्रचंड प्रेम पाहून तेथील कामगारांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळून गेले. तो क्षण एक रोमांचकारी व भावनिक क्षण होता. त्याप्रसंगी त्यांनी कामगारांच्या वस्तीलाही भेट दिली. एका घरासमोर जाऊन "हम अंदर आ सकते हैं क्या?" असे म्हणत कामगाराच्या घरात जाऊन त्याच्या राहणीमानाची जवळून निरीक्षण तर केलेच, परंतु ते अन्न किती व कोणत्या प्रकारचे खातात, ते पौष्टिक असते की नाही याचीही चौकशी केली. राणीगंज येथील खाण कामगारांच्या वस्तीजवळ असलेल्या रुग्णालयात जाऊन पाहणी केली. तिथे असलेल्या पाळणाघराची पाहणी केली. पाळणाघरातील मुलांची प्रकृती नाजूक आणि मुडदूस झाल्यासारखी का आहे असे विचारले असता त्यांना सांगण्यात आले की या मुलांना पौष्टिक अन्न मिळत नाही. सीतापूर येथील 1000 फूट खोल खाणीत उतरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तेथील खाण कामगारांची व त्यांना पुरवण्यात येत असलेल्या यंत्रणांची पाहणी केली. खाणीच्या बाहेर कामगारांच्या घरापासून जात असताना त्यांना असेही आढळून आले की अत्यंत तुटपुंज्या खोलीत आपल्या संसारासोबतच काही वासरे बांधण्यात आली होती. हे पाहून त्यांना आश्चर्य वाटले आणि कामगारांच्या आर्थिक परिस्थितीविषयी ते विचार करू लागले. या खाण कामगारांच्या भेटीनंतर म्हणजे 31 जानेवारी 1944 रोजी कामगार मंत्रालयातर्फे कोळसा खाण कामगार कल्याण अशा नावाने एक आदेश काढण्यात आला. या आदेशाद्वारे असे सूचित करण्यात आले की खाण कामगारांच्या कल्याणासाठी एक विशेष निधी उभ्या करण्यात येऊन या निधीचा विनियोग कामगारांसाठी घरे बांधून देणे, पाणी पुरवठा करणे, शैक्षणिक सुविधा व जीवनाचा दर्जा उंचावणे, पौष्टिक अन्न पुरवठा करणे, सामाजिक सुधारणा करणे, तसेच दळणवळण इत्यादी व्यवस्था करणे, त्याचबरोबर लोकांच्या आरोग्याची विशेष काळजी घेऊन रोगराईस पायबंदा घालणे, औषधी पुरवठा करणे व चोख व्यवस्था करणे इत्यादी गोष्टी सदर निधीतून कराव्यात असे सुचवले. यासाठी एक सल्लागार समिती नियुक्ती करावी. त्यामध्ये सरकार व्यतिरिक्त खाण मालक व खाण कामगार यांच्या प्रतिनिधीसह एक महिला प्रतिनिधीसुद्धा घेण्यात यावी असे सुचवण्यात आले. खाण कामगारांना भेटल्यानंतर व त्यांच्या दैनंदिन जीवनाचा विचार केल्यानंतर कामगार मंत्री म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जारी केलेला आदेश म्हणजे त्यांचा कामगारविषयक संवेदनेशी सहानुभूतीची नुसतीच कल्पना येत नाही, तर त्यांनी कामगारांच्या समस्येच्या दृष्टीने केलेल्या चिंतनांची खोली लक्षात येते. यानंतर देशभरातील वेगवेगळ्या खात्यातील व उद्योगातील कामगारांच्या वेतनाचा त्यांनी आढावा घेतला व शासकीय तसेच खाजगी उद्योगातील कामगारांच्या वेतनांचा सारखेपणा असला पाहिजे. त्याचबरोबर देशभरातील कामगारांच्या जीवनावरील विम्याची आणि त्यांच्या आरोग्याविषयीची काळजी मालकाने घेतली पाहिजे असेही त्यांनी सुचवले होते. एकूणच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कामगार पुढारी ते कामगार मंत्री हा प्रवास बारकाईने अवलोकन केल्यास कामगारांविषयी त्यांना वाटणारी पोटतिडक व तळमळ एवढ्या उच्चकोटीतील आहे की इतर कोणाशी त्यांची तुलना होऊ शकत नाही. म्हणून शेवटी असे म्हणण्याचा मोह होतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कामगारांच्या समस्यांकडे लक्ष दिले नसते व कामगार मंत्र्यांची त्यांना संधी मिळाली नसती तर भारतीय कामगार चळवळ आज भल्याच दिशेने लाकडी ओंडक्याप्रमाणे वाहत गेली असती. तसेच तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.